खानदेश मराठा पाटील मंडळ कल्याण विद्यार्थी गुणगौरव व सेवानिवृत्ती सन्मान सोहळा दिनांक 14 सप्टेंबर रोजी KDMC art gallery, Tarangan society, Waylenagar, Khadakpada, Kalyan पश्चिम येथे आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाचे विशेष अतिथी कल्याण पश्चिम आमदार विश्वनाथ भोईर, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी आमदार नरेंद्र पवार, कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक कल्याण शहर प्रमुख रवी पाटील, कार्यक्रमाचे अध्यक्ष देवदास एस मोरे, स्वागताध्यक्ष कल्याण मंडळ उपाध्यक्ष प्रवीण आर पाटील, कल्याण शिवसेना उपशहर प्रमुख सुनील वायले, माजी नगरसेवक जयवंत भोईर, आमदार विश्वनाथ भोईर यांचे सुपुत्र युवा सैनिक वैभव भोईर, माजी नगरसेविका वैशाली पाटील, माजी नगरसेविका शालिनी वायले, उद्योजक कल्याण शहर माजी नगरसेवक उमेश बोरगावकर, माजी नगरसेवक वरुण पाटील, नगरसेविका रजनी मिरकुटे, भरत मिरकुटे तसेच अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती लावली. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. तसेच सेवानिवृत्ती पती पत्नी यांचा सन्मान करण्यात आला. गेल्या 12 वर्षांपासून खानदेश मराठा पाटील मंडळ आपल्या खानदेशी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला जातो, ज्यामध्ये शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट यश मिळविणाऱ्यांचा सत्कार केला जातो. मंडळाची स्थापना समाजातील खानदेशी पाटील समाजातील बांधवांना एकत्र आणून शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक प्रगती साधणे या उद्देशाने करण्यात येते. या मंडळाचे अध्यक्ष देवीदास मोरे, उपाध्यक्ष गणेश पाटील, डॉक्टर संजय वाघ, प्रवीण पाटील, विश्वास नुकुम, सचिव बाळासाहेब भोसले, कार्याध्यक्ष रवींद्र पाटील, खजिनदार RM Patil व इतर सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली खानदेश मराठा पाटील मंडळ कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला.
सर, काय सांगणार आहे आजच्या या कार्यक्रमाचा आपण?
खानदेश मराठा पाटील मंडळ कल्याण या मंडळाचा हा एक उपक्रम नीतिनियमाप्रमाणे वर्षानुसार आम्ही आयोजित करीत असतो. विद्यार्थी गुणगौरव आणि सेवानिवृत्त सन्मान सोहळा ह्या माध्यमातून आम्ही जे गुणवंत विद्यार्थी आमच्या समाजात, त्यांचा प्रमुख मान्यवरांच्या माध्यमातून हस्ते आम्ही सत्कार करत असतो. आणि जी समाजातली सेवानिवृत्त झालेली मंडळी आमची, ज्यांनी आपल्या सेवेमध्ये 40 वर्ष घाललेत, तर त्यांचा एक सन्मान सपत्नी करावा असा आमचा मंडळाचा उद्देश नेहमी असतो. आणि त्या उद्देशापुरती आम्ही त्या जोडप्यांचा अतिशय उत्तम प्रकारे सन्मान आम्ही करत असतो. त्यांना एक सन्मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा गौरव करत असतो, सन्मान करत असतो.
सर, आज किती वर्ष आले आपले या?
आपल्या मंडळाला आता 12 वर्षे झालीत पूर्ण. या 12 वर्षामध्ये आमच्या मंडळाची जी वाटचाल आहे, अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही काम करत असतो. विशेष करून आमच्या मंडळाची जी टीम आहे 25 सदस्यांची, ही टीम अतिशय प्रामाणिकपणे अहोरात्र कुठलाही स्वार्थ नसताना स्वतःचा पैसा खर्चून ही आपली समाजाची सेवा करत असतात. आणि ह्या सेवेपोटी आम्हाला समाजातून अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतो. आणि हा प्रतिसाद बघून कल्याणमधली नामांकित मंडळी आमच्या कार्यक्रमाला नेहमी आवर्जून उपस्थित राहते. हाच आमचा गौरव आहे, हाच आमचा सन्मान मंडळाचा आहे, असंच आम्ही समजतो.
आपल्या मंडळामार्फत आपण अजून कोणती समाज उपयोगी कार्यक्रम करतो?
आमचे पुढील उपक्रम आम्हाला वाटतं की मेडिकल कॅम्प लावावे, महिलांचे मेडिकल कॅम्प, पुरुषांचे मेडिकल कॅम्प. जे निराधार महिला आहेत आमच्या समाजामध्ये, त्यांच्यासाठी आम्हाला काही करता येईल का, आर्थिक मदत किंवा त्यांना एखादा उद्योग, असं एक स्वप्न आमचं आहे. ते पण आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करीत असतो. जी आमच्या समाजात गरीब मुलं आहेत, या गरीब मुलांना पुढे शिक्षणासाठी काही पैसा उपलब्ध हवा असेल तर ते त्यांच्यासाठी आम्ही काय करू शकतो, ही पण वाटचाल आम्ही आमच्या मंडळाच्या माध्यमातून विचाराधीन आहोत. तसंच जी आजारातून माणसं असतात, मोठ्या आजाराला त्रस्त झालेली, त्यांच्याकडे ट्रीटमेंट करायला पैसे नसतात आणि असं आम्ही उदाहरणासह आम्ही प्रूफ करून देतो की आम्ही अशा पेशंट लोकांनासुद्धा चांगल्या प्रकारे आर्थिक मदत करून त्यांना त्या आजारातून मुक्त केलेलं आहे. हे आमच्या मंडळाचं खरं वैभव आहे. तसं एक सामाजिक उपक्रम आम्ही नेहमी करत असतो. त्याच्यासाठी आम्ही पैसा असो, शारीरिक श्रम असो, काही असो, आम्ही तन मन धनाने हे काम करत असतो.